तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये जाणं महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा, आपण हे सगळं शिकतोय कशासाठी? अर्निंगसाठी, बरोबर? ज्यावेळेस तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजेसमधून बाहेर पडताय किंवा पासआउट होताय, त्यावेळेस ह्या ज्या प्रायव्हेट कंपनी आहेत, गव्हर्नमेंट कॉलेज आणि एखाद्या प्रायव्हेट कॉलेजमधला विद्यार्थी दोन ॲट अ टाइम इंटरव्ह्यूला आले तर प्रेफर करताना गव्हर्नमेंट कॉलेजमधला विद्यार्थी प्रेफर करतात. याच्या मागचं रिझन काय आहे, तर ह्या ज्या सगळ्या एंट्रन्स एक्झाम आहेत त्या क्रॅक करून विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचलेला असतो. त्याचबरोबर तिथं त्याला एज्युकेशन चांगलं मिळालेलं असतं. त्याच्यामुळं प्रेफर करताना गव्हर्नमेंट कॉलेजमधला पहिला विद्यार्थी प्रेफर केला जातोय. तुम्हाला जाणं सोपं आहे का बाळांनो गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ऍडमिशन घ्यायला, कोर्सला ऍडमिशन घेणं? नाही आहे ना. आता ह्या सगळ्या एंट्रन्स एक्झाम देऊनच जायला लागणार आहे, वशिला चालत नाही तिथं, बरोबर? नॉलेज असल्याशिवाय तुम्ही तिथं पोहोचणार आहे का? नाही पोहोचणार. हेच जर विचार मेडिकलच्या बाबतीत केला, मला सरांनी मगाशी फक्त तुम्हाला N D A, C E T आणि जेई हे तीन एक्झाम बद्दल सांगितलं. माझ्यासाठी नीट एक्झाम सरांनी ठेवलेली आहे मागं, नीट तुम्ही सांगा म्हणून. तर नीट बद्दल जर विचार केला तर जे मगाशी सांगितले नऊ ऑप्शन तुमचे मेडिकलचे आणि तेवीस पॅरामेडिकलचे ऑप्शन, असे जवळपास तीस बत्तीस कोर्सेससाठी तुम्हाला ऍडमिशन घ्यायला येणार आहे नीटच्या थ्रू. बरं, नीटचा फुल फॉर्म काय? National eligibility entrance test. सातशे वीस मार्काची एक्झाम असते, तीनशे साठ झुलॉजीचा आणि बॉटनीचा मिळून पार्ट असतो बायोलॉजीचा, एकशे ऐंशी फिजिक्स, एकशे ऐंशी केमिस्ट्री, पंचेचाळीस क्वेश्चन फिजिक्स मधले, पंचेचाळीस क्वेश्चन केमिस्ट्री मधले आणि नव्वद क्वेश्चन बायोलॉजी मधले, म्हणजे किती झाले? एकशे ऐंशी क्वेश्चन इंटू चार लाख, सातशे वीस मार्काची एक्झाम आहे. ही एक्झाम सुद्धा निगेटिव्ह मार्किंग आहे. पण पालकांचा एक सगळ्याच भारतातल्या पालकांचा एक आक्षेप असतो ह्याच्यावरती की आमचा बोर्ड जास्त डिफिकल्ट आहे वगैरे, त्याच्यानुसार आम्हाला ऍडमिशन द्या. हे सगळा क्रायटेरिया कमी करायसाठी गव्हर्नमेंटने या प्रत्येक ठिकाणी एक एंट्रन्स एक्झाम सेट केली आहे. बरं, ह्या एंट्रन्स एक्झाम देऊन काय फायदा आहे आपल्याला रे? का एंट्रन्स एक्झाम द्यायचे? जेई असेल, नीट असेल, सीईटी असेल, त्या ज्या सगळ्या एंट्रन्स एक्झाम आहेत त्याच्यातून तुम्ही ज्यावेळी पुढे जाताय त्याच्यावेळी तुम्हाला तीन फायदे आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं, तुमची फी वाचते. आता जर तुम्ही इंजिनिअरिंग बद्दल विचार केला, प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये इंजिनिअरिंगची फी किती आहे? जवळपास एक दीड लाख रुपये ते एक लाख रुपयाच्या आसपास. आपल्या जवळपास वारणा असेल किंवा अशोकराव मानेसारख्या कॉलेजेसची फी आहे. ते जर चांगल्या प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला, जसं एम I T आहे किंवा डी वाय पाटील सारखे जे कॉलेजेस आहेत, तर ह्या कॉलेजची फी किती आहे इंजिनिअरिंगची? जवळपास साडेतीन लाख रुपये एका वर्षाची फी आहे.
साडेतीन लाख रुपये एका वर्षाची फी आहे. म्हणजे तुमच्या चार वर्षाची जर इंजिनिअरिंग डिग्री असेल तर जवळपास पंधरा लाख रुपयाच्या आसपास तुमचं फक्त इंजिनिअरिंगचा खर्च जातो. आणि आपल्या वारणा असेल किंवा आशीर्वाद मानसारखे जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत तिथली चार वर्षाचा कोर्स कोर्सचा खर्च किती येतोय तुमचा? जवळपास एक पाच एक सहा पाच ते सहा लाख रुपयेपर्यंत जाणार आहे. बाकी जो तुमचं हॉस्टेलिंग असेल किंवा अदर चार्जेस एक्स्ट्रा लागतात. हा इंजिनिअरिंगचा पार्ट झाला. ते जर गव्हर्नमेंटमध्ये जर विचार केला तर गव्हर्नमेंट फी किती आहे, कॉलेजची फी किती असणार आहे? साधारणतः चाळीस हजार ते साठ हजारच्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये परत तुम्हाला कास्ट वाईज अजून रिसेशन मिळत जातं. हॉस्टेलचं जर असेल, बी डी एस असेल, त्याच्यानंतर बी व्ही एस सी असेल, फिजिओथेरपी, नॅचरोथेरपी असे जवळपास नऊ मेडिकलचे कोर्सेस आणि जवळपास एक तेवीस पॅरामेडिकलचे कोर्सेस, म्हणजे जवळपास टोटल तेवीस आणि नऊ बत्तीस ऑप्शन तुम्हाला पीसीबी ग्रुपसाठी आहेत. इंजिनिअरिंग पीसीएम ग्रुपसाठी असतो, बरोबर. मला माहिती आहे इथं बसलेले जवळपास नव्वद टक्के स्टुडंट हे सायन्सला ऍडमिशन घेणार आहेत, कारण महाराष्ट्रात आता सायन्स नापास होणं अवघड आहे. काय म्हणतो मी, नापास होणं अवघड आहे, त्याच्यामुळं नव्वद टक्क्याला जास्त विद्यार्थी सायन्सकडे जाणार आहे. पण त्यांना हे माहिती नसतं की बाबा पीसीएम घ्यायचं आहे का पीसीबी घ्यायचं आहे किंवा काय काय आपल्याकडे करिअर ऑप्शन आहेत. सरांनी मगाशी सांगितलं तुम्हाला की इंजिनिअरिंग जर करायचं असेल तर तर इंजिनिअरिंगमध्ये जवळपास त्रेचाळीस वेगवेगळ्या ट्रेड्स आहेत. जसं सिव्हिल इंजिनियर असेल, मेकॅनिकल असेल, ऑटोमोबाईल असेल, असे जवळपास त्रेचाळीस वेगवेगळे ट्रेड्स ट्रेड्स आहेत. आणि टेक्निकल कोर्सेस किंवा टेक्निकल डिग्री कोर्सेस जसं पेपर टेक्नॉलॉजिस्ट असेल, रबर टेक्नॉलॉजिस्ट असेल, असे बावीस वेगवेगळे कोर्सेस आहेत. म्हणजे इथं तुम्हाला साठ बासष्ट ऑप्शन अवेलेबल आहेत पीसीएम ग्रुपमध्ये. पीसीबी ग्रुपमध्ये बत्तीस ऑप्शन तुमच्याकडे आहेत तुम्हाला ज्याच्यामध्ये करिअर करता येणार आहे. हे बत्तीस आणि साठ बासष्ट सोडून अजून फार्मसी असेल, बीएससी ॲग्री असेल, असे जवळपास एक आठ ते नऊ ऑप्शन तुमच्याकडे अजून आहेत अवेलेबल. म्हणजे सगळ्यात जास्तीत जास्त ऑप्शन तुम्हाला हे सायन्समध्ये आहे. ते जर तुम्ही आर्ट्स कॉमर्सचा विचार केला तर कॉमर्समध्ये तीन ते चार ऑप्शन आहेत. बँकिंग असेल, एस एस सी एक्झाम्स आहेत, त्याच्यानंतर सी ए. सातशे वीस पैकी किती मार्क पडले तर क्वालिफाय होणार आहे? त्यावर्षी दोनशे ऐंशी शेवटची लिस्ट जी लागली की दोनशे ऐंशीच्या वरचे सगळे विद्यार्थी क्वालिफाय. दोनशे ऐंशी मार्क मिळवणं अवघड आहे का? एकच सब्जेक्ट जरी केला तुम्ही, तुम्हाला आवडतोय कुठला, बायोलॉजी आवडत असेल सायन्स मधला, थोडा एक बायोलॉजीचा जरी पार्ट केला तरी तुम्हाला एकशे ऐंशी मार्क मिळणं अवघड आहे का? सॉरी दोनशे ऐंशी मार्क मिळणं अवघड आहे का? सोपं आहे. तीनशे साठ मार्काचा पेपर आहे तर दोनशे ऐंशी मार्क मिळवायचे. बाकी फिजिक्स केमिस्ट्री आपण फुक्का मारू तर एका दुसरा करतोय, होतोय का नाही? जय माता दी. नाही होत. या सगळ्या.